नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला समोर दिसत नसलो तरी फळ्यावर तुम्हाला जे काही दिसतंय ना त्याच्यावरून तुम्हाला आयडिया आली असेल की आजचा विषय काय आहे. काही जण तर फळ्यावर ॲक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइस बघितल्यानंतरच चक्रावले असतील. बट थांबा, मी येतो आहे तुम्हाला हे सगळं समजावून सांगायला. कारण शाळेमध्ये शिकणारी मुलं असू द्या, कॉलेजमध्ये जाणारी असू द्यात किंवा शाळा सोडणारी म्हणजे आत्ता जॉब करणारे असतील, कोणीही ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस हा इंग्रजीतला एक अविभाज्य भाग आहे जो तुम्हाला शाळेमध्ये सुद्धा येतो आणि जेव्हा तुम्ही प्रॅक्टिकल लाईफमध्ये इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करता त्यावेळीसुद्धा पॅसिव्ह व्हॉइसचा प्रचंड वापर आहे. मग ते इंग्लिश न्यूजपेपर वाचणं असू द्यात, तुम्हाला काही बोलणं असू द्यात किंवा कोणी दुसरा चांगला इंग्रजीमध्ये चांगला <clears throat> develop ज्याची इंग्रजी आहे तो जर इंग्रजी बोलत असेल तर तो पॅसिव्ह व्हॉइसची रचना यूज करेल. सो या सगळ्यांबद्दल आज मी तुम्हाला शिकवणार आहे. पण एक लक्षात घ्या, मी नेहमी तुम्हाला एक वाक्य सरावासाठी देत असतो जे कॉमेंट बॉक्समधून तुमचा आन्सर अपेक्षित असतं. आता त्याच्यातले बरीच जणं ना तुमच्यातले काय करतात, आन्सर देत नाहीत. एक लक्षात घ्या, काही माझे सबस्क्रायबर असे आहेत ज्यांची नावं मी आत्ताही तुम्हाला सांगू शकतो, जसं की पोटफोडे म्हणून एक आहे, संतोष पोटफोडे, किंवा एक मोरे म्हणून आहेत, मला नावं एक्झॅक्टली आठवत नाहीत. पण ह्या सबस्क्रायबरची नावं आठवण्याचं कारण काय, मी काही पाठांतर केलेलं नाही आहे, पण हे कॉमेंट्स इतक्या वेळा करतायत हे मला लक्षात येतं की हे स्टुडंट जे आहेत ते मनापासून स्टडी करतायत, प्रत्येक व्हिडिओ शेवटापर्यंत बघतायत, समजलेली गोष्ट ॲप्लिकेशन्समध्ये आणतायत, वापर करतायत, कॉमेंट बॉक्समध्ये ते स्वतःचं एक आन्सर लिहिण्याचा प्रयत्न करतायत. सो बघा, एखादा व्हिडिओ अर्ध्यातून सोडून जाऊ नका. एखादी गोष्ट करायची असेल तर ती पूर्ण करा, नाहीतर करू नका. Don't waste your time. So आत्ता तुमचा टाईम सुरू झाला आहे. सो तुम्ही ठरवा तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा आहे की नाही बघायचा आहे. बघायचा नसेल then ठीक आहे. सो बघा, ॲक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइस हा एक असा प्रकार आहे ज्याच्यामध्ये एक वाक्य इंग्रजी भाषेमध्ये खास करून हे हा प्रकार जास्त आहे. आपल्या मराठी भाषेमध्ये खूप कमी प्रमाणामध्ये हा प्रचलित आहे बोलण्यामध्ये, पण मराठी इंग्रजी भाषेमध्ये एक वाक्य दोन स्टाईलने बोलता येतं, active voice and passive voice. आज मी तुम्हाला तेच शिकवणार आहे. सो तुम्हाला बेसिकली ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइसची स्ट्रक्चर काय असते ते मी सांगितलेली आहे, एक बेसिक स्ट्रक्चर ज्याला आपण म्हणू ती. सो ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये नेहमी, सॉरी थोडंसं उलटं झालेलं आहे ते, ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये नेहमी सब्जेक्ट पहिला असतो, तर पॅसिव्ह व्हॉइसमध्ये नेहमी ऑब्जेक्ट पहिला असतो. लक्षात आलं का?
सो आता तुम्ही म्हणणार सर सब्जेक्ट म्हणजे काय आणि ऑब्जेक्ट म्हणजे काय आणि ते कसं ओळखायचं आणि पॅसिव्ह वाक्य ओळखतात कसे? तर तुमच्यासाठी ना मी काही वाक्य घेतले. खरं तर टेन्सचे बारा प्रकार आहेत, तुम्हाला पण माहिती आहेत, पण मी किती घेतलेत? एक, दोन, तीन, चार, पाच. पण ह्या पाच वाक्यातून तुम्हाला अख्खं टेन्स आणि मॉडल सगळं समजेल. हे पाच वाक्य म्हणजे तुमचे प्रतिनिधित्व करतायत त्या बारा प्रकारांचं असं समजा. सो ही पाच वाक्य समजली तर तुम्हाला जगातली कुठलीही वाक्य समजली जी तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइसमध्ये करता येतील. सो बघा, पहिलं सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे साधा वर्तमानकाळ. जे मला फॉलो करतात त्यांना माहिती असेल तोची भाषा. जेव्हा आपण मराठीमध्ये तो म्हणतो, जसं तो शाळेत शिकवतो, लक्षात आलं? आत्ता मी तोच्या दोन भाषा इथे घेतल्यात. क्रियापद एकच आहे बघा, शिकवतो. लक्षात आलं का? शिकवण्याला टीच म्हणतात. तर इथे पण शिकवण्याची क्रिया आहे, पण इथे वाक्य काय आहे? त्याला शाळेत शिकवतात. आता इथे लक्ष द्या, इथे पहिला जो श-, शब्द आहे तो तो आहे, बरोबर? आणि इथे सुद्धा जो पहिला शब्द आहे तो तोच आहे, म्हणजे त्याला जरी असला तरी तो तोच आहे, पुरुषच आहे, बरोबर की नाही? सो आता ह्या दोन वाक्यांमधला तुम्हाला फरक कळतोय का? इथे बघा, ही शिकवण्याची क्रिया हा तो करतोय म्हणजे हा डोअर आहे, लक्षात आलं? समजा ह्या कृती करतोय तर हा सब्जेक्ट झाला, पण आता इथे शिकवण्याची कृती हा करत नाही आहे, हा रिसीवर आहे, कारण शिकवण्याची कृती याच्यावर होत आहे. लक्षात आलं? सो सिम्पल, जेव्हा एखादी कृती हा पहिला शब्द करतोय तर तो सब्जेक्ट आणि म्हणजेच ते ॲक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य. आणि जर हा पहिला शब्द ही कृती सहन करतोय, तो करत नाहीये, त्याच्यावरती क्रिया होते, अशा वाक्यानं म्हणतात पॅसिव्ह व्हॉइस. आता एक लक्षात घ्या, वाक्य एकाच टेन्समधले असतात, पण तुम्हाला दोन्ही पद्धतीने बोलताना स्ट्रक्चर बदलावे लागतात. ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये खूप काही करायचं नसतं. ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये तो शिकवतो ही जोडी तुमची असते, जसं की ही टीचेस ही तुमची जोडी. सो याचा अर्थ होईल तो शिकवतो. आता काय शिकवतो किंवा कुठे शिकवतो? शाळेत, इन the school. लक्षात आलं का? बट आता इथे बघा, त्याला शाळेत शिकवतात. सो जेव्हा पॅसिव्ह व्हॉइसचं वाक्य असतं त्यावेळी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल आणि ती म्हणजे पॅसिव्ह व्हॉइसच्या वाक्यामध्ये नेहमी क्रियापदाचं तुम्हाला तिसरं रूप वापरायचं असतं. कधीही I N G लावलेलं क्रियापद वापरू नका, पहिलं रूप वापर वापरू नका, फक्त क्रियापदाचं तिसरं रूप वापरायचं पॅसिव्ह व्हॉइसच्या स्ट्रक्चरमध्ये. आणि याच्यामध्ये ऑक्झलरी व्हर्ब घ्यायचं असतं, सहाय्यकारी क्रियापद, जे त्या त्या भाषेवरून ठरवलं जातं. जसं आत्ता इथे बघा, त्याला, त्याला म्हणजे कोण? ही, बरोबर. आता इथे जर तची भाषा असेल म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स, तर तुम्हाला is M आरपैकी एक सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. जसं की इथे ही आहे म्हणून इज, So he is. आणि शिकवण्याची क्रियेचं तुम्हाला तिसरं रूप घ्यायचं आहे. टीचचं तिसरं रूप काय माहिती नसेल तर पाठांतर करावं लागेल. Yes, taught, he is taught. आता ह्याचा अर्थ असा होतो की त्याला शिकवतात. लक्षात आलं का? सो हे ही रचना बघा आणि ही रचना बघा. ही टीचेस म्हणजे तो शिकवतो, बट he is taught म्हणजे त्याला शिकवतात. लक्षात आलं का? एक इजचा फरक आणि क्रियापदाचं तिसरं रूप हा फरक बेसिकली शाळेमध्ये, इन the school. So आपल्या दृष्टिकोनातून हे पुढची वाक्य, पुढचे शब्द इतके महत्त्वाचे नाहीत. आपल्याला समजून घ्यायचे सुरुवात कशी होते. सो I hope तुम्हाला ही कन्सेप्ट समजली का? सो जेव्हा तोची भाषा असेल तुम्ही बघा ते ॲक्टिव्हचं वाक्य आहे की पॅसिव्हचं. ॲक्टिव्हचं असेल तर सिम्पली फक्त जोडी तयार करा, पॅसिव्हचं असेल तर इज टाका आणि क्रियापदाचं तिसरं रूप लिहा जे तुम्ही लिहिणार आहात. आता इथे बघा, सिम्पल पास्ट टेन्स म्हणजे साधा भूतकाळ, बरोबर? आपल्या भाषेत लची भाषा, जसं की वाक्याचे शेवट जेव्हा लने करतो म्हणजे क्रिया जेव्हा भूतकाळात झालेली असते. जसं आता बघा, सलीमने कासिमचा खून केला म्हणजे खून करून झालाय. आता इथे क्रिया कोणती आहे तर खून करणे ही क्रिया आहे. तर इथे बघा, सलीमचा खून झाला, तर इथे पण खून होणे हीच क्रिया आहे. सो खून होणेला मर्डर म्हणतात, बरोबर? पण आता इथे ह्या दोन्ही वाक्यांमध्ये तुमच्या लक्षात येते का, या ठिकाणी जो पहिला शब्द आहे सलीम आणि इथे सुद्धा सलीमच आहे बरं का. पण या वाक्यामध्ये सलीमने कासिमचा खून केला म्हणजे खून करण्याची क्रिया सलीम करतोय, सो हा सब्जेक्ट आहे. लक्षात आलं का? म्हणजे ॲक्टिव्ह वाक्य. आणि ॲक्टिव्ह वाक्य असेल तर तुम्हाला काही ऑक्झिलरी व्हर्ब वापरायचं नाही आहे तोच्या भाषेत आणि लच्या भाषेमध्ये. सिम्पली तुम्हाला जोडी तयार करायची, सलीम मर्डर्ड. लक्षात आलं का? सलीम मर्डर्ड, ईडी लावलाय कारण लची भाषा आहे, तुम्हाला पास्ट फॉर्ममध्ये क्रियापद वापरावा लागणार. कोणाचा? कासिम. संपलं. लक्षात आलं? पण आता हे बघा, सलीमचा खून झाला, हे पॅसिव्ह आहे कारण इथे खून करणारा सलीम नाही तर खून करण्याची क्रिया सलीमवर होते, म्हणजे तो रिसिव्हर आहे, ऑब्जेक्ट आहे. म्हणजेच सलीम या ठिकाणी जो पहिला तुमचा शब्द आहे तो ऑब्जेक्ट आहे, म्हणजेच हे पॅसिवाईज आहे. आणि पॅसिवाईजमध्ये तुम्हाला ऑक्झिलरी व्हर्ब वापरावा लागतंच कंपल्सरी. पण यावेळी इज वापरून चालणार नाही कारण ही लची भाषा आहे. सो लच्या भाषेमध्ये तुम्हाला वाज वर हे वापरायचं आहे. सो सिम्पल आहे, तोची भाषा असेल तर इज वापरा, is M R. लची भाषा असेल तर was were, simple. So Salim was, खून करण्याचं तिसरं रूप तुम्हाला वापरावं लागणार, मर्डर्ड.
लक्षात आलं का? हवं तर तुम्ही पुढे किती पण वाक्य वाढवू शकता. लक्षात आलं का? Salim was murdered tonight, okay, that night किंवा ऑन मंडे किंवा इन the evening, काही म्हणू शकता. कोणाकडनं झालं तेही सांगू शकता, बाय अननोन पर्सन. ठीक आहे, ते तुम्ही कितीही पुढे वाढू शकता, पण सुरुवात तुम्हाला येणं गरजेचे आहे. लक्षात आलं? आता सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजेच साधा भविष्यकाळ. आता भविष्यकाळामध्ये काय असतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. विल हा शब्द वापरावाच लागतो इंग्रजीमध्ये, बरोबर? सो आत्ता बघा, ती वाचवेल कोणाला तरी. आता इथे मी छोटं वाक्य घेतलं आहे कारण आपल्याला स्ट्रक्चर समजणं गरजेचं आहे. मी म्हणायला असंही म्हटलं असतं, ती बाळाला वाचवेल, ती मुलांना वाचवेल, ती त्याला वाचवेल, असंही आपण काही म्हणू शकलो असतो, बरोबर? बट आता वाचवणारी कोण आहे? ती, म्हणजे ही कृती ही करणार आहे शी, बरोबर? सो she will save ह्याचा अर्थ होईल ती वाचवेल. पण आता इथे बघा, तिला वाचवेल किंवा तिला वाचवतील असं म्हणूया आपण. सॉरी, थोडं मराठी. तिला वाचवतील. आता इथे वाचवणारी ही नाही आहे, तरी वाचवण्याची क्रिया हिच्यावर होणार आहे. सो हे ॲक्च्युली हे असंच लिहायचं आहे, मात्र याच्यामध्ये एक गंमत अशी असते की हे जे वाक्य विलचं आहे त्याला तुम्हाला कंपल्सरी बी लावायचं असतं. सो she will be आणि वाचवण्याला saved. So she will be saved, तिला वाचवतील. आता इथे वाचवण्याची क्रिया ती करणार नाही, म्हणजे ह्या वाक्यात तुम्हाला फक्त बी लक्षात ठेवायचं आहे. सो तुमच्या लक्षात येते, पॅसिवाईज लक्षात ठेवायला तुम्हाला फक्त काही ऑक्झलरी व्हर्ब जर लक्षात ठेवले तर तुम्ही कोणतंही पॅसिवाईज करू शकता. आता इथे विल वापरला आहे, पण विलच्या ठिकाणी तुम्ही कोणताही जरी मॉडल झाला, मॉडल्स म्हणजे काय तर can, could, may, might, must, have to, has to, okay, ह्याच्यातलं कुठलाही मॉडल जरी इथे विलच्या ऐवजी आला तरी तुम्हाला तिकडे बीच लावायचं आहे. उदाहरण, शी can save, तुम्ही इकडे म्हणू शकता शी can be saved. फक्त शी can सेव्हचा अर्थ होईल ती वाचू शकते. शी can be saved म्हटलं तर तिला वाचू शकतात असा अर्थ होईल. सो तुम्हाला फक्त मॉडलमध्ये बी वापरायचं आहे. लक्षात आलं का? आता इथे बघा, कंटिन्युअस प्रेझेंट, चालू क्रिया. तो मुलाला मारत आहे, क्रिया चालू आहे तुम्हाला दिसते. सो आता इथे मारणे, मारणे म्हणजे बीट, ठीक आहे, आपण म्हणजे ठार मारणे असं नाही, मारणे. आता ही क्रिया आहे मारणे.
मारण्याची कृती कोण करते? तो. आता इथे पण मारत आहे हीच क्रिया आहे, पण इथे त्याला मारत आहे. सो इथे तो मारत नाही आहे कोणाला, तर ते मारण्याची क्रिया त्याच्यावर होते. सो हे पॅसिव्ह व्हॉइस आहे. लक्षात आलं का? सो आता बघा, तो मुलाला मारत आहे, चालू क्रिया I N जीमध्ये म्हणतात, सगळ्यांना माहिती आहे. So he is beating son, his son काही म्हणू शकता आपण. सो इथे बघा, तो हा सब्जेक्ट आहे. So he is beating son जे नॉर्मल ॲक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य. पण आता इथे बघा, त्याला मारत आहे असं उलटं म्हणायचं असेल तर तुम्हाला सिम्पली फक्त काय करायचं असतं, सो त्याला ही क्रिया याच्यावर व्हायची तुम्हाला असं दाखवायचं असेल होत आहे, तर तुम्हाला सिम्पली फक्त बीइंग वापरायचं आहे. काय करायचं आहे? He is being आणि क्रियापदाचं तिसरं रूप बीटन. लक्षात आलं का? ह्याचा अर्थ असं होईल की त्याला मारत आहेत, he is being beaten. So simply झाडांना पाणी घातलं जात आहे, water plant is being watered. लक्षात आलं का? पुस्तक वाचलं जात आहे, the book is being read. Floor साफ केला जात आहे, the floor is being clean. लक्षात आलं का? सो कुठली पण क्रिया होत आहे असं समजा तुम्हाला दाखवायचं असेल, तुम्हाला बिंगमध्ये म्हणता येतं सिम्पली. आणि मग आता मी एकच वाक्य घेतलं आहे, पण इथे तुम्ही वॉज घेऊ शकता, तुम्हाला बिंगच वापरायचं. जसं की तो मुलाला मारत होता म्हटलं तर he was beating सन होईल. त्याला मारत होते असं म्हटलं तर फक्त he was being was येईल. सो तुम्हाला तो विषय नाही आहे, तुम्हाला बिंग समजणं गरजेचं आहे. लक्षात आलं का? आता बघा, परफेक्ट प्रेझेंट टेन्स, पूर्ण वर्तमान काळातले जी वाक्य असतात, जी क्रिया पूर्ण झाल्याचा सेन्स देतात, मग ते वर्तमान काळात असू द्या, भूतकाळात किंवा फ्युचरमध्ये, तिथे हॅव हॅजचा वापर केला जातो. तुम्हाला पण माहिती आहे ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये. जसं आता बघा, मी फी भरली आहे. ओके, सो मी फी भरून झालेली आहे. आता हे वाक्य जेव्हा इंग्लिशमध्ये तुम्हाला करायचं आहे, आता बघा, भरण्याला पे म्हणतो आपण, बरोबर. आता भरण्याची कृती कोण करतो आहे? मीच करतो आहे ना, म्हणजे मी हा सब्जेक्ट आहे तुमचा. सो I have, फक्त नियम असा असतो की हॅवचं वाक्य बोलायचं असेल तर क्रियापदाचं तिसरं रूप वापरावंच लागतं. हे ग्रॅमॅटिकल काही रूल आहे जे फॉलो करा. I have paid the fee. पण आता इथे बघा, फी भरली आहे. आता इथे भरणारा कोण आहे माहिती नाही किंवा आपल्याला सांगायचं नाही, मी जर असेल तर आहे, पण आपल्याला त्याला जोर द्यायचा नाही, आपल्याला जोर द्यायचा आहे फी शब्दाला. सो तुम्ही काय म्हणणार? The fee have, पण आता द फीला have लागेल का? No, has. पुन्हा तेच तुम्ही म्हणणार हे असं का होतं, त्यासाठी तुम्हाला ना बेसिक पहिल्यांदा समजून घ्यावं लागेल. हे अचानक एका व्हिडिओमधून हे बेसिक समजत नाहीत की हॅवच का लावला, हॅजच का लावला. हे तुम्ही असं म्हणाल की आजच मला चॅम्पियन व्हायचं, असं होणार नाही. तुम्हाला त्याच्यासाठी मनापासून प्रयत्न करावे लागतील. सो the fee has, तुम्हाला याच्यामध्ये लिहावं लागणार बिन.
सो जेव्हा तुम्हाला हॅवची वाक्य म्हणायची असतील ना, तुम्हाला पॅसिवाईजमध्ये म्हणायचे असेल, तुम्हाला बिन शब्दाचा वापर करायचा आहे. जसं की the fee has been paid, म्हणजे याचा अर्थ होतो की फी भरली आहे. इथे सब्जेक्ट कोण आहे? तुम्हाला माहि-, पाहिजे असेल तर ह्या सगळ्यांमध्ये सब्जेक्ट बाय लावून घेऊ शकता. The fee has been paid by student, by म्हणू शकता पुढे. लक्षात आलं का? सो I hope आज हा एक छोटासा प्रयत्न होता जो थोडासा लांबला आहे. मला माहिती आहे व्हिडिओ थोडासा लांबला आहे, पण तुम्ही प्रामाणिकपणे हा व्हिडिओ बघितला असेल, तुम्ही व्हिडिओच्या शेवटापर्यंत आलाय तर you are very honest student. तुम्ही मनापासून अभ्यास करताय आणि तुमच्या अभ्यासासाठी म्हणजे जे बघतायत त्यांच्यासाठी ऑफकोर्स माझ्याकडनं बेस्ट ऑफ लक की तुम्ही खूप चांगलं इंग्रजी शिकताय आणि एक दिवस तुम्ही डेफिनेटली इंग्रजी बोलायलासुद्धा लागाल. फक्त जाता जाताना हे वाक्य तुमच्यासाठी आहे. मला क्लासमध्ये शिक्षा केली. शिक्षा करण्याला पनिश म्हणतात, मी सांगून ठेवतोय, बरोबर. आता हे वाक्य कुठली भाषा आहे याच्यातली समजून घ्या, त्या भाषेमध्ये ते ॲक्टिव्ह आहे का पॅसिवाईज आहे ते समजून घ्या आणि हे वाक्य जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. सो I hope video तुम्हाला हा आवडला असेलच. आवडला असेल तर लाईक तुम्ही केलं असेलच आणि सबस्क्राईब मात्र केलं नसेल तर कृपया सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबा. धन्यवाद.